नमस्कार, मी लीना कांडेकर, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. आरोपी स्वप्नील शिंदे यांनी केलेल्या कृत्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. त्याचे कृत्य अतिशय निंदनीय आहे. त्याच्या विरुद्ध पुरावे योग्य वेळी न्यायालयात सादर करू, असे प्रतिउत्तर शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी बुधवारी शिंदे यांच्या कुटुंबियांना केलेल्या आरोपांवर दिले आहे.
आरोपी स्वप्नील शिंदे याने केलेल्या कृत्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. त्याचे कृत्य अतिशय निंदनीय आहे. त्याच्या विरुद्धचे पुरावे योग्य वेळी न्यायालयात सादर करू, असे प्रत्युत्तर शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी बुधवारी शिंदे यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपावर दिले आहे. आरोपी शिंदे याच्या कुटुंबियांनी माझ्या विरोधात अतिशय चुकीची माहिती प्रसारमाध्यमांसमोर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पोलिसात दिलेली फिर्याद आमच्यातील आर्थिक व्यवहाराची नाहीच. मी कलाकार आहे. खोटी फिर्याद पोलीस ठाण्यात कशाला देईल? शिंदे याने मूर्तीचे महत्त्वाचे भाग चुकीच्या पद्धतीने त्याच्याच कंपनीच्या मागील बाजूस जाळलेले आहेत. त्याचा पोलिसांनी रीतसर पंचनामाही केलेला आहे. त्यांची कंपनी 6 महिन्यांपासून बंद आहे. मग लाखो रुपयांची वीज बिल कसे येते यावरही प्रकाश टाकला पाहिजे, असे चित्रकार प्रमोद कांबळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आज जे सुरेश दगडोबा शिंदे, स्वप्नील शिंदेचे वडील, यांनी जी प्रेस घेतलेली आहे त्या प्रेसमध्ये त्यांनी जे काही उल्लेख केलेला आहे की आर्थिक कारणामुळे ते हे झालेले वगैरे, तर ती गोष्ट फारशी खरी नाही. तो विषय आमचा सगळा मिटलेलाच होता. मूळ विषय आहे तो म्हणजे जे मूर्तीचा ढाचा आहे बनवलेला, मूर्तीचा जो भाग आहे तो नष्ट केला, त्याच्यामुळे हे सगळं फिर्याद दाखल. माझ्या फिर्यादीमध्ये पैशाचा उल्लेख कुठे नाही. माझ्या मूर्तीमध्ये तो जो ढाचा त्याच्यातला एक पार्ट जो गेलेला आहे मूर्तीमधला, तो नष्ट केल्याचंच मी गोष्ट, जाळण्याचीच गोष्ट मी बोललेलो आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या काही वस्तू गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल मी बोललो. तर मला माझी अशी विनंती आहे की ही गोष्ट आता न्यायप्रविष्ट आहे, म्हणजे न्यायालयामध्ये जाईल किंवा त्याच्यानंतर त्याचे जे पुरावे माझ्याकडे आहेत किंवा ते त्याच्यावरनं जे निर्णय होईल तो होईल. माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की या गोष्टीमुळे कुणीही उद्रेक काही न होऊ देता शांतता राखावी. या गोष्टीचा जे काही चुकीचं काम केल्याबद्दल ज्यांनी केलेलं आहे त्याला त्याची शिक्षा मिळेल, ती न्यायालय ती गोष्ट करेल. आपण समाजामध्ये कोणाला तरी त्याच्यामधनं त्रास होईल किंवा चुकीचं दूषित वातावरण होईल असं कृपया करू नये अशी माझी हात जोडून विनंती. बस, बाकी काही नको आहे.
भगवान भगवान भक्तांनो, जी तुम्ही ऐकताय, फोटो व्हायरल करताय की बाबांचं कुणी म्हणतं मुंडकं नाही आहे, कुणी म्हणतं हात जाळला, असा कुठलाही प्रकार नाही आहे. तो एक शरीराचा भाग होता फायबरचा बनवलेला, जे चुकीचा झालता ते डबल बनवलेला आहे. तो पार्ट काढून ठेवल्याच्या नंतर तो जाळलेला आहे. त्याच्यानंतर आपली मूर्ती राहिली तिथं बसवलेली, असं काही नाही, वाईट वाटून देऊ नका.
खाली
तो पार्ट नवीन बनवला पण तो पार्ट नेऊन लावलाय, पण शांतता राखा आणि शांत आपल्या ह्याच्यावरती काही कलंक लागणार नाही असं करा, कुठं चुकीचं करू नका, कुणाचंही चुकीचं वागू नका, ही सगळ्यांना नम्र विनंती.
मूर्ती पूर्ण झालेली आहे.
आपली 2 दिवसावर बाबाची पुण्यतिथी आलेली आहे. शांततेत कार्यक्रम पार पाडा, शांतता राखा.
शांतता राखा.
जय भगवान, जय भगवान बाबा.
शिंदे याने केलेला प्रकार निंदनीय आहे. त्याचा आर्थिक व्यवहाराशी काहीही संबंध नाही. त्यामुळे मीही या संपूर्ण प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणी करीत आहे, असे कांबळे यांनी सांगितले. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.